नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, आज आहे ना 22 तारीख आहे. मुसळधार पाऊस पडत आहे. बघा, या ठिकाणी अचानक मुसळधार पाऊस पडल्यामुळे आहे ना संपूर्ण रोड जे आहे ना आमच्या पाण्याखाली गेलेली आहे. बघा, आमच्या घराखाली बघा, इथं पाणीच पाणी आहे. बघा बघा रोड बघा. हे आमची मधुबाला बसलेली आहे तिथे या ठिकाणी. बघा बघा, आमच्या सर्व चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा. आमचं हे मिलिंद घाटे कॉमेडी आहे. बघा, हे आहे बघा, कोरफड आहे केस लांब होण्यासाठी. अगं माय, केस लांब होण्यासाठी आहे माय, लावून घेवावं असं करून हो. आणि जर तुम्हाला जर पैसा लईच पाहिजे असेल तर पैशाचा महापूर येण्यासाठी हे बघा मनी प्लांट. सर्दी झाली आहे माय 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 माय. अचानक पावसामुळं कसं ये जोरात पाऊस आला ग माय. माय बाला, अग माय, हिंग शंपरा काय भारी आलाय ग माय, कधी लावल्या ये माय. बघा सुमित, बघा सुमित, बघा खेळू लागलाय. नको नको नको, मला सर्दी आली बापू. बघा सुमित, बघा कसं खेळू लागलाय बघा. ए.
मित्रांनो, पावसामध्ये
बघा आमचं बघा, मी आमचं बोर्ड बघा.
सेफ्टी गार्ड घरी पाणी
बघा, पाऊस आलेली आहे. आमच्याकडे अचानक मुसळधार पाऊस पडलेले आहे. तुमच्याकडे कसा पाऊस आहे ते नक्की सांग जावा. हा, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. हा.
फालतू करतो म्हणून सांगणार काही.
बघा आता का पाणी पाणी भरलेलं आहे बटा पाणी.
दिमाग खराब.
बघा.